नमस्कार मित्रांनो, Me Pranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज सध्या मी तुम्हाला चिखली आणि कुदळवाडीमध्ये असलेल्या घाणीला दाखवत आहे. तुम्ही माझ्या पाठी बघत असाल. आजपर्यंत मी तुम्हाला भरपूर छान छान ठिकाणं दाखवली, पण अतिशय घाणेरडी जागा आज मी तुम्हाला दाखवत आहे. कारण त्याच्या मागचं एकच आहे की आजकाल चिखलीमध्ये काय चाललंय, कुदळवाडीमध्ये काय चाललंय हे न्यूजमध्ये सगळी लोक पाहत आहेत की इकडे अतिक्रमण, ज्या लोकांनी अतिक्रमण केलं होतं त्यांच्यावरती आता कारवाई चालू आहे. आणि या कारवाईमध्ये ह्याचं मुख्यतः कारण काय कारवाईचं, अतिक्रमण तर आहेच, पण त्यासोबत दुसरीसुद्धा कारणं आहेत. कारण येत्या काळात इथे या कंपन्यांमध्ये ज्यांनी अतिक्रमण केलं होतं आणि इथे अशा कंपन्या बांधलेल्या होत्या, तर या कंपन्यांमध्ये नेहमी आग लागायची, काही कारणांनी आग लागायची आणि त्या कारणांमुळे वायू प्रदूषण आणि भरपूर काही व्हायचं. त्याचसोबत ह्या ज्या कंपन्या होत्या, हे तुम्ही माझ्या पाठी बघत आहात, ह्या ज्या कंपन्या आहेत हे इतक्या घाणेरड्या होत्या की याच्यामध्ये भरपूर रोगं पसरायची आणि रोगच नाही तर अतिशय 5 किलोमीटर किंवा 7-8 किलोमीटर हे पसरलेलं असेल. चिखली कुदळवाडीचं मी फक्त म्हणते तुम्हाला. ह्या व्यतिरिक्त सुद्धा हे भरपूर मोठं असं अतिक्रमण करून ठेवलेली जागा होती, जी धडक कारवाई पथक आणि आपले महानगरपालिकेचे काही कर्मचारी, त्याच्यासोबत पोलीस बांधव आणि भरपूर जणांनी हे अतिक्रमण अतिशय सुसोयी पद्धतीने, अतिशय छान पद्धतीने नियोजन करून, कारण ट्रॅफिक हवालदार सुद्धा होते. 9 दिवसापूर्वी, आजपासून ठीक 9 दिवसापूर्वी इथे जे अतिक्रमण हटवण्यासाठी आलेले होते कर्मचारी महानगरपालिकेचे, तर त्यांच्या विरोधात कारवाई झाली होती. तुम्ही न्यूजमध्ये बघत असाल. परंतु आता त्यांना नोटीस देऊन 9 दिवसापूर्वी नोटीस दिली आणि कालपासून हे अतिक्रमण हटवायचं काम सुरू झालं होतं. पण ही लोक काय हटत नव्हते. यांना वाटलं की गव्हर्नमेंट काही करू नाही शकत, कारण इथे इतके प्रचंड लोक होती, इतकी प्रचंड म्हणजे ह्यांनी 1-2 कंपन्या नाहीत, एवढ्या छोट्या छोट्या जागेमध्ये पण एक कंपनी होती आणि ती इनलिगल पद्धतीने अतिक्रमण करून जागा इथे कामं करायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या कामामध्ये काही इनलिगल कामसुद्धा होती, जसे की इनलिगल केमिकल्स, ज्याच्यासाठी सर्टिफिकेट्स लागतात, ज्या केमिकल्सला बनवण्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेटच नाही तर लेबरसुद्धा, टेक्निशियनसुद्धा किंवा ते ऑपरेट करणारे व्यक्तीसुद्धा हे त्या लेवलचे असले पाहिजे, त्यांच्याकडे त्या लेवलचे स्किल्स असले पाहिजे. परंतु इथे कोणतेही लेबर असे स्किल्सफुल नव्हते. केमिकल कोणतेही बनायचे, त्याच्यानंतर त्या केमिकल्समुळे किंवा अशा आग वगैरे लागायच्या आणि आग लागल्यानंतर आज तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल बघा, अतिशय ही जागा. त्याच्यानंतर मग हे पाठीमागे तुम्ही बघत आहात, हे आग लागली की एकदा एक कंपनीला आग लागली की ऑलमोस्ट सगळ्याच कंपन्या अशा जळत बसायच्या आणि त्याच्यामुळे अग्निशमन दलाला सुद्धा फार आग विझवण्यासाठी भरपूर अडचण व्हायची. तर फायनली थांबा, मी इथून खाली उतरतो.
खरं तर इकडे येणं पॉसिबल नाही आहे, कारण मी इथला लोकल आहे <laughs> त्यामुळे मी इथे येऊ शकलो, पण इथे येणं पॉसिबल नाही. ह्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांशिवाय इथे या आतमध्ये येणं पॉसिबल नाही आहे, कारण की बाहेर भरपूर पोलीस आहेत, पण मी इथला लोकल असल्या कारणामुळे मला इथल्या गल्ली गोळ्या माहिती आहेत. पर ही जी जागा आहे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ही इथे एवढा प्रचंड कंपन्या होत्या. ही पाठीमागे कंपनी, या साईडला पण कंपनी, इथे एवढा मोठा प्रचंड कंपन्या होत्या आणि छोट्या छोट्या जागेमध्ये एक कंपनी, आणि हे सगळं अतिक्रमण करून ठेवलेली जागा होती. पण फायनली ही जागा आता मोकळी होते आणि सरकारला मी जे काय तुम्ही काम करत होते मला आवडलेलं आहे हे काम. आणि दुसरी गोष्ट बघा, आता तुम्ही सर्व कंपन्यातले जी म्हणजे हे इनलिगल कंपनी होते, आता हे हटवायचं काम चालू आहे. बाहेर तुम्हाला मी दृश्य दाखवले व्हिडिओमध्ये जे अतिक्रमण कशा प्रकारे जोमात चालू आहे. तर सध्या चिखलीमध्ये काय चाललंय, तर चिखलीमध्ये सध्या हेच चाललंय. या साईडला सुद्धा एक कंपनी आहे आणि या साईडला सुद्धा एक कंपनी आहे. हे सगळे स्क्रॅप टोटली स्क्रॅपच्या कंपन्या होत्या ज्या आता इथून हटवत आहेत. परंतु हे बघा, आता हे जे कंपनी आहे इथे जर आग लागली, हे कापस आहेत आणि या कापसांमध्ये जर आग लागली तर तुम्ही विचार करा किती आग किती पसरेल. आणि त्याच्याच बाजूला लाकडाची कंपनी आहे, त्याच्याच बाजूला या साईडला इतर स्क्रॅपच्या कंपन्या आहेत. तिथे काही लोखंडाचे छोटे छोटे पीसेस ठेवले आहेत, वायरीचे पीसेस ठेवले आहेत. याच्या बाजूला अजून इकडे सुद्धा काही असं स्क्रॅप आहे. तर एक कंपनी जळाली तर ऑटोमॅटिक दुसरी कंपनी जळणार, दुसरी कंपनी जळाली की तिसरी कंपनी जळणार, आणि अशी जळत जळत ही पूर्ण लाईन जळून जायची एंडिंग पर्यंत. आणि ह्या अशा कंपन्या टोटल 5 ते 6 किलोमीटर लांब अशा पसरलेल्या होत्या. याच्यामध्ये काही कंपन्या हे केमिकलच्या सुद्धा होत्या आणि काही कंपन्या तर अशा म्हणजे भरपूर विचित्र कामं चालायची. परंतु आता सरकारद्वारे, गव्हर्नमेंटद्वारे हे सर्व हटवण्यात येत आहे. फायनली खूप छान काम होत आहे, कारण मी इथलाच रहिवासी आहे, प्रॉपर इथलाच आहे, त्यामुळे मी इथे येऊ शकलो. आता तुम्हाला मी बाहेरचं दृश्य दाखवेल. बाहेर इतके पोलीस आहेत, इतके पोलीस आहेत की इथे येणं पॉसिबल नाही आहे, बिलकुल कोणी येऊ नाही शकत. परंतु मी आलेलो आहे कारण मी इथला लोकल आहे. पण जे काही काम चालू आहे सरकारद्वारे ते खूप छान छान काम चालू आहे. कारण हे सर्व मी हे नाही म्हणत आहे की हे काम नाही झालं पाहिजे, हे काम सुद्धा गरजेचं आहे, स्क्रॅप हटणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु जिथे लोकांचे रहिवासी आहे, बघा आता हे पाठीमागे बिल्डिंग जी आहेत, या बिल्डिंग इकडे जर आग लागली, ह्या पाठीमागे मी तुम्हाला जे दाखवलं, तर ते सगळं धूर उडून त्या बिल्डिंगमध्ये जायचा, बिल्डिंगमधल्या लोकांना त्रास व्हायचा. आणि आता फायनली सरकारने ह्याच्यावरती कटाक्षपणे निर्णय घेतलेला आहे आणि हे सर्व हटवायचं काम चालू आहे. खूप छान पद्धतीने चालू आहे आणि मला फार आवडलं. त्याचबरोबर नियोजन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नियोजन खूप छान पद्धतीने केलेलं आहे. तर अजून एक मी कंपनी दाखवतो तुम्हाला.
काही कंपन्या नाहीत, हे सगळ्या स्क्रॅप आहेत. नियोजन फार चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे सरकारने. ते म्हणजे ट्रॅफिक हवालदार सुद्धा आहेत, जेणेकरून ट्रॅफिकची कोणतीही अडचण होऊ नये. त्याच्यानंतर पोलीस भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, तर पोलिसांचं सुद्धा कोणतेही म्हणजे मदत लागू शकते. त्याच्यानंतर आपले धडक कारवाईवाले पथकवाले आहेत, भरपूर प्रचंड प्रमाणात आहेत, नगरपालिकेची लोकं आहेत. त्याच्यानंतर ज्या कंपन्या ह्या खरोखर म्हणजे ज्यांनी जागा घेतली होती आणि तिकडे जे बिझनेस करत होते तर त्यांना नोटीस लावून ठेवलेली होती, स्टे ऑर्डर्स त्यांच्या गेटवरती लावून ठेवलेले होते की जेणेकरून तोडता तोडता चुकून त्यांच्याकडून ती तुटू नये म्हणून. फायनली आणि हे बघा, ही एक पाठीमागे कंपनी दाखवतो तुम्ही तुम्हाला, पूर्ण स्क्रॅप आहे. आणि हा स्क्रॅप जर जळाला एकदा, ही कंपनी वेगळी आहे, तुम्हाला ही जे दाखवतो ही कंपनी वेगळी आहे, ती कंपनी बघा त्या साईडला कंपनी वेगळी आहे, त्याच्या त्या साईडला कंपनी वेगळी आहे आणि हे शटरवाली कंपनी वेगळी आहे. म्हणजे ही जळाली की ही जळणार, ही जळाली की ती जळणार, ती जळाली की त्याच्या बाजूची जळणार, आणि ह्या जळत जळत मग हे लाकडाचे सुद्धा जळणार. हे जे तुम्हाला दिसतंय पाठीमागे हे लाकडाचं सुद्धा जळणार. म्हणजे असे हे, आणि गोष्ट जळण्याचीच नाहीये, गोष्ट आहे लीगल काम करण्याची. जर ही जागा जर विकत घेतली असती आणि लीगली काम केलं असतं तर ऑब्व्हियसली तुम्हाला कोणी हटवलं नसतं. त्याचसोबत आता तुम्ही हे बघू शकता बघा, ही एक कंपनी आहे, तर हे सुद्धा बघा, आता ही कंपनी नाहीये, हा मी तुम्हाला सांगतो हा दारूचा अड्डा आहे. आणि याबद्दल मी तुम्हाला काही बोलणार नाही, कारण जाऊ दे आता जे झालं ते झालं, पण हा एक दारूचा अड्डा आहे आणि हा इनलिगल पद्धतीचा होता. यामध्ये भरपूर लोकांनी येऊन दारू प्यायचे, काही करायचे. बघा इकडे आत्ता सुद्धा बघा दारूचे ग्लासेस वगैरे पडलेले आहेत, तो ग्लास ते म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो की हो हे दारूचा अड्डा होता. मी उगाचच काही फेकत नाहीये, कारण मी इथला लोकल असल्या कारणामुळे मला प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट इथली माहिती आहे की इथे कोणती कंपनी होती, कुठली काय कंपनी होती, कोणतं काय काम करायचे, सगळं माहिती आहे. मी तुम्हाला खोटं नाही सांगत, ज्या लाईनीमधून मी आत्ता आलो त्या लाईनीमधून कोणीही येऊ नाही शकत होतं आतमध्ये, कारण एवढ्या छोट्या छोट्या कंपन्या तुम्ही एकदा घुसले, एंटर केलं की तुम्हाला एकाच लाईनीमध्ये 100 कंपन्या लागतील. छोटी एक एक ही आता जसं ही बघा, ही 4x4 मध्ये एक कंपनी बनली आहे हा, आणि ह्याच्याच बाजूला एक कंपनी अजून एक आहे 4x4 मध्ये. तर ह्यामुळे अशा भरपूर प्रचंड कंपन्या होत्या, इनलिगल काम चालायचे आणि त्याच्यानंतर इनलिगल पद्धतीने काम चालत होते, त्यामुळेच त्यांना सोडावं लागतं आजकाल हे सर्व. तर गव्हर्नमेंटने जे काही केलंय, मी इथे बसून बोलतो कारण आता <laughs> हे सर्व सोडून गेलेली आहेत लोक, हे घेऊन नाही जाणार, कारण ह्यांनी एवढं कमवलं एवढं कमवलं की आता हे त्यांच्यासाठी एवढं काही व्हॅल्युएबल नाहीये. परंतु आता मी इथे बसतो आणि तुम्हाला सांगतो, एक मिनटं, थकतो यार मी, जाम थकतो. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, हे इनलिगल काम होतं ते तर आता तुम्हाला कळालं, त्यामुळेच हे सर्व कारवाई चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे केमिकल्स बनवत होते, ज्याच्यासाठी तुम्हाला भरपूर म्हणजे गव्हर्नमेंटचे काय त्याला म्हणतात लायसन्स घ्यावे लागतात, त्याच्यासाठी स्किल्स वर्कर्स लागतात, त्याच्याशिवाय तुम्ही ते काम करू शकत नाही. त्याच्याच नंतर मग ती जी जागा आहे ते जे केमिकल्स बनत आहेत ते त्या जागेमध्ये बनू शकतात का, ज्या जागेमध्ये ऑलरेडी लोक राहत आहेत. कारण तो जो धूर असतो, जो केमिकल बनवण्याची जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये जो धूर निघतो तो लोकांवरती इफेक्ट पडू नये. त्याच्यानंतर मग स्क्रॅप्सचं झालं, स्क्रॅप पण इतक्या घाणेरड्या पद्धतीने ठेवलेले होते. आता ऑब्व्हियसली ते स्क्रॅप आहे, पद्धत तर तीच असणार ठेवायची, परंतु त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये इतकं घाण व्हायचं आणि घाणीमुळे इतका वास यायचा, वास सुटायचा की म्हणजे इतक्या आतमध्ये तो लोक येऊ नाही शकत. पण मी आलो होतो, मी आधीसुद्धा एका कामामुळे इतक्या आत कंपनीच्या आलो होतो आणि बघितलं होतं, इतकं घाणेरडं होतं, चिखलच चिखल, कुठे पाणी साचलंय, कुठे डेंग्यू, कुठे मलेरियाचे किटाणू असे पनपतायत, म्हणजे जन्म घेत आहेत, तर रोगराई पसरत होती. आणि त्याचसोबत बाकी इनलिगल कामंसुद्धा चालत होती. जसं तुम्हाला दारूचं हे दुकान दाखवलं जिथे मी आता बसलो आहे, तर यावरती अतिक्रमणाने आता तुम्हाला आवाज येत असेल तर यावरती अतिक्रमण करणाऱ्या लोकांवरती छान पद्धतीने सरकारद्वारे काम काय त्याला म्हणतात, छान प्रकारे सरकारद्वारे यावरती कटाक्षपणे काम केलं जात आहे, ज्याच्यासाठी मी सरकारचं खूप धन्यवाद म्हणेन. आणि ही जी लोक इनलिगल काम करत होती ती स्थलांतर होतील दुसरीकडे. I hope ते तिकडे लीगल काम करतील, जागा घेऊन हे सर्व जे काही काम करायचं जागा घेऊन सरकारद्वारे लायसन्स घेऊन त्याच्यानंतर मग पुढची जे काही त्यांची कामं असतील ती नीटपणे सरकारच्या नियोजनावरती काम करतील, त्याच्यासाठी त्यांना सुद्धा शुभेच्छा. त्याचसोबत आता ही जागा जी मोकळी झालेली आहे, सरकारची आहे, जी मोकळी झाली आहे, ते सरकारने खूप छान पद्धतीने काहीतरी असं काहीतरी काम करावं की जेणेकरून पर्यटक वाढतील. कारण चिखली हे देवस्थान आहे आणि चिखली आता फार डेव्हलप होत चाललं आहे. हे सर्व तोडफोड जे चालू आहे हे डेव्हलपमेंटमुळे चालू आहे. चिखली फार वेगाने डेव्हलप होत चाललेलं आहे. भरपूर छान छान बिल्डिंगी, कन्स्ट्रक्शन्स, कॉलेजेस, त्याच्यानंतर कोर्ट, भरपूर छान छान कामं चालू आहेत. पोलीस स्टेशनसुद्धा आता चौका चौकात बनत आहेत चिखलीमध्ये. हे सर्व निशाणी आहेत डेव्हलपमेंटची. तर चिखलीमध्ये फुल वेगाने डेव्हलपमेंट चालू आहे. आणि ह्या जागा आता जे सरकारने मोकळ्या केलेल्या आहेत तिथे सुद्धा काही छान असं डेव्हलप व्हावं जेणेकरून पर्यटक वाढतील. कारण चिखलीच्या आजूबाजूलाच आपले देवस्थान आहेत, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. तर I hope चिखलीमध्ये सुद्धा काहीतरी अजून बनावं जेणेकरून सोबत सोबत हे पर्यटक हे दोन गोष्टी तर पाहायला येतातच, त्यासोबत चिखलीमध्ये सुद्धा अजून काहीतरी पाहायला येतील जेणेकरून पर्यटक खूप छान पद्धतीने वाढेल. हा माझा पर्सनल मोटिव्ह होता, कारण जर पर्यटक वाढतील तर इथल्या लोकांना रोजगारसुद्धा भेटेल. कारण काही हॉटेल्ससुद्धा तोडफोड झालेले आहेत, काही लोकांना अक्षरशः बेघरसुद्धा झालेले आहेत. आणि हे बघा, कंपन्या तोडल्या त्याच्यावरती काही नाही आहे मला कटाक्ष, कारण हे इनलिगल होतं. परंतु जी लोकं बेघर झालेली आहेत त्यांच्यावरती मला दया येते, कारण असतात काहींकडे पैसे नसतात, ते राहतात त्या ठिकाणी. परंतु जे काही झालं आहे सरकारद्वारे खूप छान, गुड. आणि I hope इथून जे कंपनी स्थलांतरित होतील ते सरकारचे जे गाईडलाईन्स आहेत ते फॉलो करतील आणि त्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर त्यांना कुठेही स्थलांतर होता कामा नये, कारण हे अतिक्रमण हे चालत राहणार सरकारचं. जर तुम्ही एखाद्या सरकारच्या जागेवरती येऊन अशा पद्धतीने काही कामं करता तर ऑब्व्हियसली सरकार आज न उद्या थोडा वेळ लागेल, परंतु सरकार अतिक्रमण हटवणार तिकडचं. त्यामुळे इथल्या ज्या कंपनी जे आता माझा व्हिडिओ हे बघत आहेत त्यांना मी एकच गोष्ट म्हणजे इथून जे तुम्ही स्थलांतर व्हाल तर त्या ठिकाणी सरकारचे जे आहेत नियम अटी जे आहेत, त्याच्यानंतर त्यांचे जे लायसन्स आहेत ते घेऊन तुम्ही कामं करा. फायनली माझा चेहरा थोडासा असं सकाळी उठल्यासारखा आहे, कारण मी इथेच बाजूला राहतो, सकाळची एक्सरसाइजिंग वगैरे करायला निघत असतो. तर म्हटलं एक तुम्हाला दाखवावं चिखलीमध्ये सध्या चाललं काय आहे आणि कशाला हे अतिक्रमण चाललं आहे हे तुम्हाला दाखवावं, कारण मी इथला लोकल असल्या कारणामुळे मला माहिती आहे ते काय प्रॉब्लेम्स आहेत, काय कशामुळे हे अतिक्रमण हटत आहे. तुम्ही न्यूजवरती नेहमी बघत असाल की कुदळवाडीला आग लागली, चिखलीमध्ये आग लागली, कुदळवाडीला, तर हे सर्व आगी आहेत ना हे इथेच लागायच्या, ह्याच कंपन्यांमध्ये लागायच्या. तर हे सर्व न्यूज इथलंच होतं आणि मला माहीत नाही सरकारने हटवलं इतक्या म्हणजे हटवायचं काय कारण आहे, काही इथे नवीन काही बनणार आहे का? तसं तर सरकारची जागा होती, ते हटवणारच होते आज न उद्या, पण आता इतक्या वेगाने हटवत आहेत की अक्षरशः त्यांनी 5 किलोमीटरचं जे 5 किलोमीटरपेक्षा जास्त रुंद अशा त्या कंपन्या पसरलेल्या होत्या, परंतु फार वेगाने सरकारकडून काम चालू आहे. तर I hope काहीतरी नवीन योजना आणत असतील किंवा काहीतरी नवीन येणार असेल इथे. त्यासोबत यांना मुभासुद्धा दिलेली होती, वेळसुद्धा दिलेली होती की तुम्ही एवढ्या एवढ्या वेळेमध्ये हे स्थलांतर करा, परंतु आजपासून ठीक 9 दिवसापूर्वी इथे इतक्या मोठ्या प्रमाणात क्राऊड जमा झाला होता, ज्यांच्या कंपन्या आहेत सरकारविरुद्ध.
त्यांना वाटलं की कदाचित सरकार काही करू नाही शकत, पण असं नाही आहे. सरकार, भारत सरकार आणि त्याच्यानंतर आपले जे पुणे सरकार आहे, महानगरपालिका आहे, त्यांच्याकडे सर्वात जास्त पावर आहेत. जर तुम्ही एखाद्या सरकारी जागेवरती जर अतिक्रमण करून काम करत असाल तर तुम्ही तुमच्या चुकासुद्धा ॲक्सेप्ट तेवढंच केल्या पाहिजे. बाय the way, आता सरकारने जोमाने काम चालू केलेलं आहे. I hope इथे काहीतरी नवीन कन्स्ट्रक्शन्स किंवा नवीन प्रोजेक्ट्स येतील जे पर्यटकांना अट्रॅक्ट करतील. आणि त्यासोबत हे जे कंपन्या सोडून चाललेल्या आहेत त्यांच्यासाठी दुःखसुद्धा आहे. परंतु त्यांना मी आता एकच गोष्ट म्हणेन की इथून जात आहात, ज्या ठिकाणी तुम्ही स्थलांतर व्हाल त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे गाईडलाईन्स फॉलो करा. कारण इथे ऑलमोस्ट ह्या कंपन्या नाही नाही म्हटलं तरी 20 वर्षापेक्षा जास्त होते, 20 वर्षापेक्षा भरपूर जास्त होते. कारण ही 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 चिखली डेव्हलपमेंट व्हायला 5 वर्षापूर्वी चिखली डेव्हलपमेंट मध्ये वेग वाढला आहे, वेगाने वाढ झालेली आहे चिखली डेव्हलपमेंटमध्ये. परंतु ह्या ज्या कंपन्या होत्या 20 वर्षापूर्वी आधीपासून होत्या. तर मी त्यांना एकच गोष्ट म्हणेन की आता जर एवढे वर्ष तुम्ही इथे काम केलं तर आता दुसरीकडे तुम्ही जर जात असाल, एवढ्या वर्ष तुम्ही या कंपन्यांना वेळ दिला, तर आता दुसरीकडे जिकडे तुम्ही जाल तिकडे अतिक्रमण न करता ती जागा भले छोटी का असे ना, पण तुम्ही विकत घ्या, सरकारचे सर्व गाईडलाईन्स फॉलो करा आणि त्यानंतर तुम्ही तिकडे आपलं काम चालू करा. आणि ज्या प्रकारे इथे घाण होती कंपन्यांमध्ये, ऑब्व्हियसली स्क्रॅप कंपन्यांमध्ये घाण असणार, परंतु एक चांगल्या पद्धतीने काम करा जेणेकरून रोगराई पसरणार नाही. आणि एक स्किल लेवल नव्हती ह्या कंपन्यांमध्ये, जे मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं, ती स्किल लेवल डेव्हलप करा जेणेकरून आग जर लागली तर तुमचं मटेरियलसुद्धा त्याच्यात जळणार नाही आणि त्याचसोबत पर्यावरणामध्ये सुद्धा प्रदूषण वाढणार नाही. बाकी तुम्हाला सुद्धा इथून चिखलीमधून तुम्ही आता बाहेर जातात तर जिकडे कुठे जाल त्याच्यासाठी शुभेच्छा. आणि त्यासोबत गव्हर्नमेंटला सुद्धा धन्यवाद की खूप छान काम करतात. जेव्हा गव्हर्नमेंट चुकीचं काम करते तेव्हा सुद्धा आम्ही बोलतो आणि जेव्हा गव्हर्नमेंट चांगलं काम करते तेव्हा सुद्धा बोलणं फार गरजेचं आहे. तर गव्हर्नमेंटला खूप खूप धन्यवाद की खूप छान पद्धतीचं काम चालू आहे. आता इथे आग वगैरे लागणार नाही, कारण आठवड्याला एक आग लागायची आणि ती आग एवढी प्रचंड होती की अग्निशमन दलाला ते विझवण्यासाठी अक्षरशः घाम फुटायचा. कारण ह्या बोळीमध्ये जिथून मी आत्ता आलो तिकडे आत्ता जाऊन जागा एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणात बनली की JCB जाऊ शकते आणि JCB काल जाऊन आतमध्ये तोडफोड करून आले म्हणून ती जागा मोकळी आहे. नाहीतर ह्या गल्लीमधून एका माणसाला सुद्धा जाणं एवढं मुश्किल आहे की विचारू नका. मी इथला असल्या कारणामुळे मला माहिती आहे, मी जाऊन आलेलो आतमध्ये. बाय the way, आजचा व्हिडिओ हा होता की नक्की चिखलीमध्ये काय चाललं हे मी तुम्हाला दाखवलं. न्यूज रिपोर्टिंगमध्ये फक्त तुम्हाला एवढंच दाखवतात की चिखलीमध्ये अतिक्रमणावरती कारवाई होत आहे, कारवाई होते, पण त्याच्या मागचं कारण काय हे बेसिकली मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं. I hope video तुम्हाला आवडला असेल. एवढा काही इंटरेस्टिंग नव्हता, मी जस्ट तुम्हाला इथली परिस्थिती दाखवली. तर I hope video जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, प्लीज चॅनलला नाही, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी खूप छान छान व्हिडिओ बनवतो. त्यासोबत खाली कमेंट करून सांगा, जर तुम्ही इथले लोकल असाल तर खाली कमेंट करून सांगा की ह्या जे सरकारद्वारे ही जी नियोजना आखली जाते त्याच्याविषयी तुमचे काय थॉट्स आहेत ते कमेंट करून मला नक्की कळवा. आणि मी भेटतो इतर व्हिडिओमध्ये, इतर छान एका व्हिडिओमध्ये. आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी किल्ल्यावरती जाणार आहे, तिकडचा छान एक व्हिडिओ बनवणार आहे. तर नवीन व्हिडिओमध्ये भेटतो नवीन गोष्टींसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.